सर, आमचे पप्पा आले गावाकडनं.
हां.
मग आल्यावर नंतर तुमच्यापाशी केस नोंद केली.
हो.
माझी बायको दीड वर्ष झाला आली नव्हती.
बरोबर.
मग नंतर तुमच्यापाशी आल्यावर तुम्ही बोलवून घेतलो तिला.
हो.
काय समस्या तुम्ही दूर केल्या.
बरोबर.
मग नंतर तुम्ही समजावून सांगितलास बायकोला आमच्या.
हो.
मग तुमचे पूर्ण आभार आहोत आम्ही.
धन्यवाद. ताई बोला. हं.
दोन मिनटं बंद कर.
आता आता नंतर नाही, आता हा शूटिंग कडेपर्यंत जाणार. काय वाट तुमच्या मनाला काय वाटतं?
बोल.
आभार मानायचे फक्त, बाकी काहीच विषय नाही. बोला.
दीड वर्ष मी नवऱ्याकडनं लांब होते.
बरोबर.
तुमच्याकडं आल्यावर तुम्ही समजावून सांगितलं. आता आम्ही दोघं एकत्र आलो.
बरोबर.
धन्यवाद sir.
Thank you. मित्रांनो, समाज विकास संस्था संचलित महिला तक्रार निवारण केंद्र, omerga, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्रामध्ये हे सेंटर omerga या ठिकाणी चालतं. खूप लेकरं शब्दाचे खेळ झाल्यामुळे तुटून जातात आणि तुटलेल्या या प्रपंचाला जुळवण्यासाठी समाज विकास संस्था कार्यरत असते. आपण दोघांनी आमच्या दोन गोष्टी ऐकून घेतलात त्याबद्दल धन्यवाद. आपल्या उदंड आयुष्यासाठी, प्रपंचासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
नमस्कार. नमस्कार.
Thank you sir.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.